सरोजिनी बहुद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं सॅनिटरी वेंडिंग मशीन प्रदान करण्याचा उपक्रम सुरू केलाय. मुलींचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी सरोजिनी बहुद्देशीय संस्था कार्यरत आहे. संस्थेच्या या उपक्रमाला विविध सामाजिक संस्था आणि संघटनांनी हातभार लावावा असं आवाहन संस्थेच्या अध्यक्षा सुनीता हनिमनाळे यांनी केलंय.
वयात येणाऱ्या मुलींना सॅनिटरी नॅपकिन सहज उपलब्ध व्हावं या उद्देशानं Kolhapur आतील सरोजिनी बहुउद्देशीय सामाजिक संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या वतीनं लोकसहभागातून Kolhapur आतील शाळा आणि महाविद्यालयात सॅनिटरी वेंडिंग मशीन बसवण्यात येत आहे. शिवाजी पार्कातील विक्रम हायस्कूलमध्ये सॅनिटरी वेंडिंग मशीन बसवण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक एकनाथ कुंभार, सहाय्यक शिक्षक प्रकाश रानमाळे, दिलीप नंदीवाले, सुप्रिया भोसले, वैशाली माने यांच्यासह विद्यार्थिनी उपस्थित होत्या. मुलींचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी सरोजिनी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं विविध शाळांना सॅनिटरी वेंडिंग मशीन दिली जात आहेत. या उपक्रमाला विविध सामाजिक संस्था आणि संघटनांनी त्यासाठी हातभार लावावा असं आवाहन संस्थेच्या अध्यक्षा सुनीता हनिमनाळे यांनी केलंय.